नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal study target YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत टॉप चालू घडामोडी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, करंट अफेअर्सचे जे ट्रेंडिंग प्रश्न आहेत ते ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहेत मित्रांनो. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर लोकमान्य ट्रस्टचा जो स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा जो पुरस्कार आहे तो कोणाला जाहीर झाला आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नितीन गडकरी आणि शरद पवार. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. अलीकडेच कोणत्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून जाहीर केले आहे? अलीकडेच कोणत्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून जाहीर केले आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, दहीहंडी उत्सव, शिवजयंती उत्सव, गणेश उत्सव आणि दुर्गा माता उत्सव. तर अलीकडेच द गणेश उत्सव या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव असे जाहीर करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक थ्री. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, नुकतेच मुंबईतील कोणत्या पुलाचे नाव सिंदूर बदलून सिंदूर पूल असे ठेवण्यात आलेले आहे? असा कोणता पूल आहे की ज्याचे नाव नुकतेच बदलून सिंदूर पूल असे केलेले आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत कर्नाक पूल, अटल सेतू, बांद्रा कुर्ला पूल आणि यापैकी नाही. तर मित्रांनो, नुकतेच सिंदूर पूल असे कोणत्या पुलाचे नाव बदलून केलेले आहे? तर कर्नाक पूल, ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट प्रश्न, तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतातील सर्वात स्वच्छ श- मोठं शहर आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय अहमदाबाद, मुंबई, बेंगळुरू आणि चेन्नई. तर मित्रांनो, भारतातील सर्वात स्वच्छ सुंदर शहर विचारलं तर त्याचं उत्तर इंदोर येतं, पण सर्वात मोठं शहर विचारलं आपल्याला, त्यामुळं मोठं आणि स्वच्छ दोन्ही पण असं अहमदाबाद शहर आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, एलॉन मस्कने कोणत्या नव्या राजकीय पक्षाची स्थापना करण्याची घोषणा केली आहे? एलॉन मस्क यांनी कोणत्या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणा केली आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, Liberty Party, Independent Party, America Party आणि न्यू डेमो डेमोट्री. तर मित्रांनो, एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी या नव्या राजकीय पक्षाची स्थापना केली आहे. ऑप्शन क्रमांक थ्री. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सहा आहे मित्रांनो, I C सीच्या नवीन सी ई ओ कोणाला निवडण्यात आलेला आहे? I C सीचा नवीन सी ई ओचं पद कोणाला निवडण्यात आलेलं आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, जय शहा, रिचर्डसन, संजय गुप्ता आणि रोहित शर्मा. तर I C सीचा जो नवीन सी ई ओ आहे तो संजय गुप्ता यांना निवडण्यात आलेला आहे. प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनल्या आहेत? भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर कोण बनलेल्या आहेत? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, नुपूर अवस्थी, शैलेश थामी, अस्ता पुनिया, अनुजा पांडे. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, अस्ता पुनिया या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहेत. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, आप्पासाहेब धर्माधिकारी, अशोक सराफ, प्रदीप महाजन आणि राम सुतार. तर महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार राम सुतार यांना जाहीर झालेला आहे. ऑप्शन क्रमांक चार. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक नऊ आहे मित्रांनो, ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केली आहे? ललित उपाध्याय जे खेळाडू होते त्यांचा संबंध कोणत्या खेळाशी होता? तर हॉकी. हॉकी या खेळाशी त्यांचा संबंध होता. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, भारताचे पहिले तृतीयपंथी क्लिनिक कोठे सुरू झाले? भारताचे पहिले तृतीयपंथी क्लिनिक कोठे सुरू झाले? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, कलकत्ता, हैदराबाद, चेन्नई आणि नागपूर. तर तृतीयपंथ्यांचे जे पहिले क्लिनिक आहे ते हैदराबाद येथे सुरू झालेले आहे. ऑप्शन क्रमांक दोन. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, वानखेडे स्टेडियममधील स्टँडला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? वानखेडे स्टेडियममधील स्टँडला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात येणार आहे? तर बघा मित्रांनो, रोहित शर्मा, शरद पवार आणि अजित वाडेकर या तिघांचे पण नाव वानखेडे स्टेडियममधील स्टँडला देण्यात येणार आहे. त्यामुळं वरील ऑप्शन आपलं कोणतं येईल? वरीलपैकी सर्व. नेक्स्ट, अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? तर बघा मित्रांनो, पर्याय आहेत अनुराग ठाकूर, अजय कुमार, राजेश अग्रवाल, गोविंद मोहन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली अहमदाबाद विमान दुर्घटनेचा तपास करण्याची समिती नेमलेली आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city पुरस्कार कोणत्या देशाने दिलेला आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city हा जो पुरस्कार आहे तो कोणत्या देशाने दिलेला आहे? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, अर्जेंटिना, श्रीलंका, मॉरिशस आणि ग्रीस. तर मित्रांनो, की टू the city हा जो पुरस्कार आहे तो अर्जेंटिना या देशाने दिलेला आहे. अर्जेंटिना, ऑप्शन क्रमांक एक. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक चौदा आहे मित्रांनो, मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बिहार. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, नुकतेच जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा समावेश झालेला आहे? नुकतेच जे जागतिक वारसा स्थळ म्हणजेच युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या विश्व धरोहर स्थळामध्ये केलेला आहे? तर बघा दहा, बारा, चौदा आणि सोळा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बारा. बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सोळा आहे मित्रांनो, भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणते बनले आहे? भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर सिक्कीम, केरळ, कर्नाटक आणि गोवा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गोवा. कमेंटमध्ये तुम्ही हे सांगा की पहिले शंभर टक्के साक्षर राज्य कोणतं बनलं होतं. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सतरा आहे मित्रांनो, आंतररा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे भारतीय पहिले कोण ठरले आहेत? आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत जे नुकतेच अंतराळामध्ये जाऊन आलेले आहेत? तर बघा प्रशांत बालकृष्णन नामर, अंगद प्रताप, शुभांशु शुक्ला आणि अजित कृष्णन. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो शुभांशु शुक्ला, ऑप्शन क्रमांक थ्री. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अठरा आहे मित्रांनो, बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता कोण ठरले आहेत? जे बहात्तरव्या मिस वर्ल्ड पुर मिस वर्ल्ड स्पर्धा झाली होती त्यांच्या विजेता कोण ठरले आहेत? तर आज याचं योग्य उत्तर मित्रांनो ओपल सुचाता. ओपल सुजाता या ज्या आहेत त्या बहात्तरव्या मिस वर्ल्ड ठरले आहेत. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणीस आहे मित्रांनो, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यात होत आहे? देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये होत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प होत आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक वीस आहे मित्रांनो, जून दोन हजार पंचवीसमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला सलखन जीवाश्म पार्क कोणत्या राज्यात आहे? तर सलखन जो जीवाश्म पार्क आहे तो कोणत्या राज्यामध्ये आहे आपल्याला विचारलेला आहे. तर आपल्याकडे पर्याय मित्रांनो मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो उत्तर प्रदेश. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकवीस आहे मित्रांनो, अठरावा I P L दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? अठराव्या I P L दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर Royal Challengers Bengaluru, Kolkata Knight Riders, Gujarat Titans आणि पंजाब किंग्स. तर मित्रांनो, I P एलच्या दोन हजार पंचवीसचा विजेता हा रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू याने आर सी बी हा ठरलेला आहे. तर उपविजेता उपविजेता पंजाब किंग्स हे आहेत आणि सर्वाधिक विकेट प्रसिद्ध कृष्णा, सर्वाधिक विकेट म्हणजे पर्पल कॅप प्रसिद्ध कृष्णाकडं आणि ऑरेंज कॅप ही साई सुदर्शन. तर साई सुदर्शन हा गुजरात टायटन्सचाच प्लेअर आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक बावीस आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक बावीस आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर झाला? दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर झाला? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो कुमार मंगलम बिर्ला. कुमार मंगलम बिर्ला यांना दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, भारताचे पहिले संविधान पार्क कोठे स्थापित करण्यात आले आहे? भारताचे पहिले संविधान पार्क कोठे स्थापन केले आहे? आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो नागपूर, उज्जैन, लखनौ आणि हैदराबाद. तर मित्रांनो, भारताचे पहिले संविधान पार्क नागपूर येथे स्थापन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चोवीस आहे मित्रांनो, जागतिक लिंग समानता निर्देशांक दोन हजार पंचवीस, सॉरी हे दोन हजार पाच झाले, दोन हजार पंचवीस आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? जागतिक लिंग समानता निर्देशांक दोन दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो एकशे एकतीसव्या स्थानावर आहे. एकशे एकतीसव्या स्थानावर याचं योग्य उत्तर आहे. पंचवीस मित्रांनो, देशातील पहिले भटके कुत्रे मुक्त शहर कोणते घोषित करण्यात आले आहे? कोणतं शहर आहे जे भटके कुत्रे मुक्त शहर म्हणून घोषित केलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, तर बघा पर्याय आहे आपल्याकडे कलकत्ता, मुंबई, दिल्ली आणि इंदोर. याचं योग्य उत्तर मित्रांनो दिल्ली. दिल्ली जे शहर आहे ते पहिले असं शहर आहे जे भटके कुत्रे मुक्त शहर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. हे होते मित्रांनो काही इम्पॉर्टंट प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून करंट अफेअर्सचे असेच प्रश्न आपल्याला रोज बघायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.